Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आरटीओ प्रशासनाविरोधात भव्य मोर्चा, विविध मागण्यांचे दिले निवेदन. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आज आरटीओ प्रशासनाकडून वाहतूकदारांना येणाऱ्या विविध अडचणी विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो वाहतूकदार, पदाधिकारी, सभासद तसेच महिला मंडळाच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या आंदोलनादरम्यान विविध मागण्यांचे निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजश्री गुंड मॅडम, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी बोदले साहेब, विलास चौधरी साहेब, देशमुख साहेब, गिरी साहेब तसेच मोटर वाहन निरीक्षक बच्चाव साहेब यांना देण्यात आले. निवेदन देताना माननीय समाज कल्याण मंत्री बबन नानाजी घोलप, सुधाकर भाऊ बडगुजर, डी जी सूर्यवंशी, दत्ताजी गायकवाड, बाळा पाठक, देवानंद नानाजी बिरारी, अजिमभाई सय्यद हे उपस्थित होते. त्यांनी प्रशासनासमोर वाहतूकदारांच्या अडचणी ठामपणे मांडल्या. मोर्चाचे नियोजन संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळाने परिश्रमपूर्वक केले. मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या आंदोलनामुळे वाहतूकदारांच्या प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले असून लवकरच सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा संघटनेने व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.